तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझे केस खूप गळत होते म्हणून मी अशी टकलं केलं. खूप वाईट वाटायले, सगळं दिसायला लागलो मी, बघा कसा. आमच्या बारका पुष्कराज पण मला ओळखना झालाय. पुष्कराज कसा दिसायला लागलो बाळा मी, तेव्हा कसं बघायला माझ्याकडे. खूप केस गळायला लागले तर माझे, कशामुळं गळायले तर काय समजेना. असं मी टक्कलच पडायले, त्यामुळं मी आधीच टक्कल केलं. थोडं वाटायला चांगलं आता. पुरा पसारा आहे असा पडलाय घरामध्ये सगळा. सकूचं काम आवरायला लागले तिकडे. सकू दिसायली का नाही दोघी तिकडं काम करायला लागली, धुणं वगैरे धुवायली. बसलो मी, ऊन पण असं लागायलं. ती काल भाजी आणलेली तशीच खराब झाली, काल आणली होती. असं लुक खूप खराब दिसतंय म्हणून मी दाढी कटिंग जरा वाढवत असतो. हो, पूर्ण दाबाडा गिबाडा असे बसलेले आहेत माझे, डोळे पण खोल खोल आहेत. तब्येत माझी खूप खराब असते, बेकार वाटतं हो. आणि त्यातल्या त्यात मी यूट्यूबला व्हिडिओ टाकतो. तुम्ही लोक मला सपोर्ट करत जा मित्रांनो. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे सहाशे चौतीस सबस्क्रायबर झालेत, वाढताल हळूहळू हळूहळू वाढताल. हे लाजायले. ते माझ्याकडे वेगळंच बघायला ते. मला दाखवतो पुष्कराज का ते हे भावेश आमचा इकडं. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.